नमस्कार मित्रांनो, मायसेल्फ वैभव कांगणे. मी रियांश मल्टीट्रेड प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीसोबत काम करत आहे ॲज अ हेल्थ कन्सल्टंट म्हणून. तर आपण आज गावाचं नाव सावखेडा, सावखेड, तालुका वैजापूर.
सावखेड.
आपण गणेश सर आणि रामदास सर यांच्या माध्यमातून मावशींना औषध दिलं होतं आपलं अमृत ज्यूस. तर अमृत ज्यूस घेण्या अगोदर त्यांना काय प्रॉब्लेम होता आणि त्यांना कसा रिझल्ट आलाय, तरी आपण मावशीकडनं आणि काकाकडनं दोघांकडनं पण जाणून घेऊया. तर बरं, काकाच बोलतील का? बरं, नमस्कार काका.
नमस्कार.
तर मावशींना कसा प्रॉब्लेम होता आणि कसा रिझल्ट आलाय?
तिचा प्रॉब्लेम असा होता, तिथं आम्ही एक डॉक्टरनं सांगितलं आम्हाला तिचे हाडं कमकुवत झाले म्हणजे.
कमकुवत झाले.
मग आम्ही औरंगाबादला आमचे बंधू रामनाथ शिनगारे, आम्ही दोघं जणांनी ही एक तिघ जण तिला गेलो आम्ही मग औरंगाबादला सचिन सावजीकडं.
हां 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 औरंगाबादला.
तर सचिन सावजी म्हणे हाडं चेक करायच्या मशीनमध्ये 1,500-2,000 रुपये फी होती. हाडं चेक केले आम्ही ते.
हां, हां.
ते हाडं चेक केल्यावर मग ते लॅमिनेशन कागद बाहेर आला. पुन्हा त्यांच्याकडे गेलो, ते म्हणे हाडामध्ये 1% प्रॉब्लेम नाही म्हणे.
हां हां हां
मग त्याने सांगितलं हे लघवी रक्त चेक करा म्हणे. मग ते चेक केलं, त्याने सांगितलं हे सांधेवात आहे रक्तामध्ये.
रक्तातला?
रक्तातला सांधेवात आहे. तो सांधेवात काय कुठेच बरा होत नाही म्हणे, तुम्ही माझ्याकडे या कुणाकडे बी जा. मग त्याने आम्हाला सांगितलं ते गोळ्या औषध 1000-2,000 रुपयाचे गोळ्या औषध दिले, पण हे सांधेवाताला काय कुठे विलाज नाही म्हणे.
दिले. अच्छा, डॉक्टर असं बोलले?
डॉक्टर असे सचिन सावजी औरंगाबादचे. मग त्याच्या उपर आम्ही इकडे गेलो, 200-500 रुपयाचा फोटो काढायचो, 200-500 रुपयाचं मेडिकल घ्यायचो. पुन्हा ते आवळ आलं का पुन्हा हातपाय ठणकायचे.
हां, हां.
आता मेन डॉक्टरनं सांगितलं हातपाय की पर्याय नव्हता सांधेवाताला.
म्हणजे त्याच्यावरती काय पर्याय नाही.
पण हे औषध घेतल्यापासून 1.5 महिन्यामध्ये फॅन खाली झोपा, आभाळ येऊन द्या, काही येऊन द्या, याच्यामध्ये काही प्रॉब्लेम झाला नाही सध्या.
म्हणजे बघा मित्रांनो, मावशींना चेकअपसाठी नेलं होतं त्यावेळेस डॉक्टरांनी सांगितलं होतं की त्यांच्या हाडामध्ये कोणत्याच प्रकारचा प्रॉब्लेम नाहीये, 1% पण काही इश्यू नाहीये. तर दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर चेकअप केलं, रक्तलघवी चेक केली, तर त्यांना असं कळलं का मावशींना रक्तातला सांधेवाताचा प्रॉब्लेम आहे. तर डॉक्टरने असं सांगितलं त्यांना का सांधेवातातला प्रॉब्लेम जर असेल रक्तातला तर तो कुठंच बरा होत नाही. ज्यावेळेस ढग येतात, आबड, फॅन खाली झोपतील किंवा कूलर लावून झोपतील तर त्यांचे हातपाय असे आखडले जातील आणि ठणकतील आणि ते दुखतील, बरोबर? तर बघा मित्रांनो, आपण 1-1.5 महिन्यापूर्वी मावशींना औषध चालू केलं, अमृत ज्यूस आर्थोजी. तर औषध घेतल्यापासून मावशी फॅन खाली पण झोपताय, कूलर लावून पण झोपताय. दुसरी गोष्ट आबळ पण येऊन गेलं, पण मावशींना कोणत्याही प्रकारचा प्रॉब्लेम नाही झालाय. तर अशा प्रकारे खूप चांगला रिझल्ट आलाय. तर तुम्हाला काय वाटतं काका, औषध खरंच चांगलं काम करतं?
औषधी सगळ्यांना घ्यायला पाहिजे, ज्याचं दुखत नाही त्याला बी घ्यायला पाहिजे. आम्ही सारख्याला जाऊ द्या, ज्याचं दुखत नाही म्हणजे आता हे आम्हालाच फरक आला ना.
<laughs>
औरंगाबादहून जाऊन येऊन आम्हाला सांगितलं आम्ही यो बेल्ट वापर, ते औषध काढ, ते फोटो घे, सगळं घे, त्यामध्ये काही उपयोग नाही झाला ना. पैसे पण पैसा गेला आणि गुण नाही आला.
आता याच्यामुळे 1.5 महिन्यात फरक पडला ना.
हो.
हं?
आणि कसं असतं माहिती आहे का मित्रांनो, आपल्या औषधांनी का फरक पडला याचं कारण, सपोज आपण एखाद्या गाडीमध्ये जर पेट्रोलच नाही ना, आपण जर गाडी चालू करायचा प्रयत्न केला तर गाडी कधीच चालू होणार नाही. का? का त्याच्यामध्ये पेट्रोल नाहीये. पण ज्यावेळेस आपण गाडीमध्ये पेट्रोल टाकू आणि किक मारू, त्यावेळेस एका किकमध्ये गाडी चालू होऊन जाणार आहे. त्याच प्रकारे आपल्या बॉडीला निरोगी राहण्यासाठी 46 घटकांची गरज असते आणि ते 46 घटकांपैकी हे 42 प्रकारच्या फळांमधून आपल्या बॉडीला 42 प्रकारचे घटक भेटतात. याच्याने आपले सेल स्ट्रॉंग होतात, इम्युनिटी पॉवर वाढते आणि ब्लड सर्क्युलेशन प्रॉपर होतं. या सगळ्या गोष्टी घडून आल्यानंतर मानवी शरीराला कोणताच प्रॉब्लेम होत नाही आणि एक आपल्या बॉडीसाठी फूड सप्लिमेंट आहे, बरोबर? त्यामुळं डोक्याच्या केसापासून पायाच्या नखापर्यंत कोणताही प्रॉब्लेम असो, औषधांनी बरा होतो. तर धन्यवाद काका, तुम्ही मुलाखत दिल्याबद्दल. हर हर रियांश, घर घर रियांश.